हा ते बघ की.
म्हणून तर मी पळाली असेल मला.
काहीच दिसत नाही.
माझं काय असं पटत नाही म्हणून आपल्याला पटत नाही म्हणून आपण लक्ष देत नाही. त्या खायची तर तिचा विषय नंतर चाललेला का ते काल आम्ही गेलतो ना बँक मिटिंगला. त्याला विचारलं काय झालं?
या पोराचा हात.
आपल्याला
तुझं कुठे तुझा मोबाईल जय?
आधी होत तसं वाटतं. म्हणलं आधी कपडे बिपडे बघितले होते, पण एवढं कुठं मी बघितलं तिला. त्याच्यावरून दोघींचा विषय
खायचं का तुला? चमका देऊ? देऊ का? चमका देऊ? चमका देऊ?
नाही, कुणाला ठेवले पाणी गार झालं ते.
लाईव्ह चालू आहे.
दाखवायचं नाही बोलायचं. दोघींचा हात लागला ना म्हणून तर चहा बिघडला. एकीनेच केला असता ना तो बरोबर झाला असता.
कर की तुझा जॉईंट.
साखर कमी असली तरी चालते, पण चहा कडक मस्त उकाळा पाहिजे.
झालं की चालू.
तू लाईव्ह झालीस का?
हा.
तू माझं बघ म्हणजे तर तू तू लाईव्ह झालीस इथं. तुझं झालंय कम्प्लीट सगळं.
असं म्हणते.
तुझं नाही म्हणलं मी.
तुमचं नका करू, दीपालींना जॉईन करा.
असं बोललो तुला. तुझं झालंय कम्प्लीट, आता किती करायचंय?
वॉच टाइम झाला का?
अगं त्यांनी पण आता पण वॉच टाइम वाढेल की.
कशाने?
त्यांनी नाही वॉच टाइम नाही वाढत का? वॉच टाइम वाढणार नाही
वॉच टाइम तुला थोडी कम्प्लीट करायचं आता.
का? म्हणजे व्ह्यूज नाही.
व्ह्यूज काय संबंध तो तुझी कुठे आहे तुझं?
पार्टी करायला गेली मित्रासंग ती त्याच्या तिच्या मित्रासंग.
गेली आणि त्याच्या इकडे त्याला
माझं आहे ना तर. कुठे आहे? मला सबस्क्राईब केलंस का नाहीस?
आहे की चालू.
कितीच पडली ती पार्टी?
हा, तेवढ्याच पडली पार्टी तुझी.
मम्मीचा कर ना ग. मम्मीचा मोबाईल बघ ना.
दाखवा तुमच्या इथे.
सगळा त्याचा आवाज येतोय.
म्हणून असं कुणाला विश्वास ठेवणं पण चुकीचं.
केक ज्या दुकानात जाते ते कोणीच नाही ते इथे.
कशाचं दुकान?
केक नको पाठवू म्हणलं होतं माझं, नको पाठवू.
केकच्या.
म्हातारीने तिला पाठवलं बळच. राहू दे तिथं तुला लागेल तुझं तू करून. तिथं काय आम्ही देत नव्हतो का? उघड्यावर पडली होती का एवढं एवढं? तशी आमची लेकरं खातपीत होती तेच तुला घालते. असं नाही की तुला दुसरं नंतर लेकरांना दुसरं.
खालचं तुम्ही बाकीचं एवढं.
मग तुला खायचा चटका बाहेर असेल बाई. आमच्या चैनी नाही होत तेवढं. आपलं जेवढी जेवढी ऐपत आहे तेवढं आपण करतो.
एखाद्या दिवशी
यांना रोजच आईस्क्रीम पाहिजे, यांना रोजच नाश्ता पाहिजे.
सहा जण झाले दीदी तुम्हाला जॉईन.
आपला काय रोजचा
काय बोलती?
बघा ना, सहा दिसतात.
पगार नाही का? बरोबर आहे का नाही? एक तर महिन्याला आपल्याला कसं भागावं
काय झालं?
सहा जॉईन झाले.
पडतं.
8 दिसत मला.
तर त्याच्यामुळे तर म्हातारी तिला घेऊन गेली तिकडं.
वाढेल वाढेल, इथं नंतर येतं आम्हाला.
नाही तर म्हातारी कसली, म्हातारी तुम्ही चावून बघत नव्हतं का कशी आहे?
सहा आठ दिसते बघा आता.
मग उतरून आले ते खाली.
अयो, य य
या. ओरडू नको, तिथे सहा जॉईन व्हायला लागले.
य ये बाळा,
सगळं सोडून आले, आवाज नाही काय नाही.
काय झालं? झोप झाली?
ये इकडं बाळा, ये ये रिया.
रडत होता हं?
उतरून आले हळू.
ती बघ कशी ती रडत नाही काय नाही रिया.
हे मग ते डोळा कुणाचा दिसायले
बेडवर झोपलेली का?
हा.
अगं हे पोरे, हे बघ कसं झालंय.
उतरता येतं का तिला आता?
सगळं गार पडलंय.
कुणाला ठेवलंय चहा? काय चहा ठेवलाय? काय प्यायचं?
ते अजून पडलं
काय
आवाज दिलाच नाही मला. म्हणून ना लाईव्ह टक टक करून आवाज येते.
या.
त्यांना पण त्याच्यावर
चिल्लर पार्टी
हे
करायचं का?
भांडे पण बसली की जरा.
सगळ्यात सुंदर आलंय.
हो हो, आजी बोलत ये.
ये बाळा, ये ये. ये. ये.
हे शहाणं बाळ आहे सगळ्यात.
चालू आहे अजून.
भांडतय बी, दोन देतय बी, दोन घेतय बी, आणि गप बसतय.
इकडं इकडं.
उठलं तू? ऐ, कोण उठलं? रियाला उठला माहिती
तिला चारा चहा बिस्किट.
कसलं वल्ल झालंय पाठ गरम आलं.
चहा बिस्किट खायचं का तुला? अरे कसलं बघ.
लय वल्ल झालं.
हा ना.
याचा आवाज आहे बघा.
दादाला म्हणा का रडतोस बाबा?
तू मस्त आलंय.
अरे रुद्र.
माझं पण दे ग.
हे त्याला चार काहीतरी उठून.
चार पूजा पहिलं.
झालं, एवढंच राहायचं, बंद करायचं मला आता एवढंच करणार.
त्याला ना उठल्या उठल्या रडायची लय सवय लागली.
हे आमचं नाही बाई उठत. रडत नाही, कसलंच रडत.
रुद्र.
बघ कसं आलंय, उठून बसलंय.
कसं रडतंय,
कसं उचलून ठेवलंय खाली
लय आता खराब झाली रिया.
कसं रडतंय.
हम्म. एवढा बी नाही खराब झाला.
उठ, चल उठ.
उड्या मारायला लागल्या तर जिथं तिथं उड्याच मारून दाखवतोय मला तर.
टुन्नू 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 उड्या मारतंय. रुद्राला म्हणावं नको रडू म्हणावं. मग दादा नको रडू म्हणावं, रडायचं नाही म्हणावं.
10 मिनिटाचं करायचं. 10 मिनिट तो 10 मिनिटं, 10 मिनिटं, 10 मिनिटं झाल्यावर किती 10 मिनिटं रोज आता हाय तेवढे
बघूच
हा.
तेवढे दिवस म्हणजे नाही का हे सेव्ह होतात, सेव्ह होतात, नंतर कोणी पण बघू शकतो.
ए माऊ, ए माऊ, माऊ, अगं माऊ आवाज देते ती.
रुद्र, तुला दाखवू का?
मला ट्रायपॉड पाहिजे.
हे आमची रिया. रिया,
हाय कर, हाय कर,
हाय कर. रिया, हाय कर. रिया,
झोपेतून उठली रिया म्हणावं.
Bye bye.
Bye bye कर.
अगं करणारीचं तोंड बघा.
आता चहा पिली आता ती. आपल्या तर दूध तर होतं, चहा नव्हतं ग, साखर कमी पडली होती.
हा, तुला दाखवू, तुला दाखवू.
पण ते अजून उकळलं असतं की झालं असतं ते असं.
हे घे, हाय कर मग.
हाय कर, हाय.
हाय. उठ, उठ ना. का इकडे ये, इकडे ये, इकडे चल.
फोन मध्ये बोल जरा.
ये इकडे, इकडे, इकडे चल. इथे बस, बस इथे. हा बसा. हाय करा, हाय म्हणा, हाय म्हणा, हाय. गाणं म्हण ना, गाणं म्हण, गाणं म्हण, गाणं म्हणा. बाबा येतो ना, बाबा येतो ना. मोबाईल नाही घ्यायचा ना, मोबाईल नाही घ्यायचा ना,
फोन घ्यायचा नाही म्हणा, मोबाईल घ्यायचा नाही.
मूड चांगला असल्यावर ये.
नाही तर आता
मोबाईल घ्यायचा, मोबाईल घ्यायचा
नाही तर लय बोलली असती. नाही.
तुला काढल्या का आता?
नाही.
हे त्या ब्लाऊजच आहे ना.
तुला लागणार आहे घरी. माझा आज हे नाही काय काम करायचं.
घेऊन जा ना. म्हणजे त्या ब्लाऊजला
आणि हे रडक, हे रडक, हे रडक रुद्र
काढ ना मग, करून दे मला हे.
काढते काढून साईडने टिपा मारून द्यावा लागतं, तर ती हुस तर ती ब्लाऊज अर्धे राहायचं नाही धाग्याने.
दाखव.
मॅडम तेच म्हणली, ते टीप मारून घे ना, तर धागे सगळे होऊन जाईल बरोबर म्हणलं.
हा.
चला, आपण जायचं आता, चला.
खोला.
काम झालेलं आहे.
बोला, आता अर्धा राहिलेला.
उद्या.
उद्या.
उद्या चालू करायचं आता.
हा.
उद्या चालू करायचं आता. संपला टाइम आमचा.
हा, खोलायचं कसं?
चला, बांधा तुमची.
रोज खोलायला लागतो.
हा, रोज खोलायचं, रोज बंद करायचं.
हा? कुठे येतं?
मी तर नाही खोलत. ते सुंदर मन येत नाही.
माहितीचा बॉल इकडं टाकलाय वाटतं ना. हा, ना. अगं बाई, शहाणं बाळ आहे.
बॉल मूड झाला आता.
जा. तिरतिऱ्या.
बॉल म्हणलं की बघ कसा मूड झाला.
बघ, आणला बघ, आणला दादाने बॉल. ह्याच्यात आणि ह्याच्यात किती फरक आहे?
2 वर्ष, ती 2.5 वर्षाचा झाला ना.
6 महिन्याचा फरक. ह्याच्या पहिल्या वाढदिवसाला ही 6 महिन्याची होती.
हा.
है ना? असला होता भोपळा.
ते जन्मला जरा लुकडी होती ना गं, तब्येत नव्हती तिची.
कोण?
रियाची.
किती होती ते जांभळा फ्रॉक घालून आणलेली तिने.
जेव्हा झाली त्यावेळेस नाही.
तेव्हा मी चांगली होती ती. काय हो?
गुडगुडीत होती ना तेव्हा रुद्राच्या बर्थडे.
ती ना वाढदिवस झाला ना तशी उतरली.
एंड कसं करायचं?
आता बघ, आता तर अजून काळ वरली, बारीक झाली.
जसं जसं मोठं होतं
प्लस करायचं, क्रॉस करायचं.
तरी ती कुठं बाहेर असते ना.
हा, ओके.
ती रात्रीच्या.